RSUPDATEGURU या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या घडीची प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अतिशय आनंदाची व मोठी बातमी घेऊन या ठिकाणी येत आहे. तर यांच्या बाबतीमध्ये यांच्या शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्याचे अंशदान यावरील व्याज रक्कम जमा करण्यासंदर्भामध्ये एक परिपत्रक हे नुकतंच निर्गमित झालेलं आहे. तर हे परिपत्रक नेमकं काय आहे याविषयीची माहिती हे या ठिकाणी घेणार आहोत. हे परिपत्रक शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी निर्गमित केलेले आहे आणि त्याच्या प्रती हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सर्व अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक सर्व यांच्याकरिता निर्गमित झालेला आहे. तर हे पत्रक नेमकं काय आहे तर बघा, उपरोक्त विषयी संदर्भीय शासन निर्णयानुसार आपणास कळविण्यात येते की जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे अंशदाने, शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदाने यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मान्यताप्राप्त व अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेखाली वर्ग करणे, लेखाशीर्ष आठ कोटी चौवेचाळीस लाख वीस हजार दोनशे सत्तावन्न व परिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन जिल्हा परिषदेतील शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेखाली वर्ग करणे, लेखाशीर्ष आठ कोटी अडोतीस लाख वीस हजार पंच्याहत्तर तरतूद निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बीम्सवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी सदरचा निधी दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के खर्च करण्यात यावा. सन दोन हजार एकवीस या वर्षापासून परिभाषित अंशदान निवृत्ती वेतनाची जमा झालेली रक्कम एन पी एसमध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. निधी वर्ग करण्याची ही अंतिम संधी असून सर्व डी सी पी एस धारक कर्मचाऱ्यांची रक्कम एन पी एसमध्ये वर्ग करण्यात यावी. यानंतर जर कोणाची रक्कम वर्ग करायची राहिल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल व अशा शिक्षणाधिकारी यांच्याविरुद्ध मनासे शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी नुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर अशा प्रकारचा हा शासन परिपत्रक ह्या ठिकाणी निर्गमित झालेला आहे.